Pant tight.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नंदन कुठं काय होतं?
नंदन
काय झालंय पायाला? काय झालंय का? दादा या की.
दादा इकडे.
रोजगार हमीच्या कामावरती जातो. त्यावेळेस घोषणा होती पूर्वीच्या काँग्रेसच्या सरकारची, अन्न वस्त्र निवारा, बरोबर आहे. त्यावेळेस ती योग्य होती, त्यावेळेस ती योग्य होती, कारण त्याची गरज होती. जगणं म्हणजे अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या तीनच गरजा अशा आपल्याला वाटायच्या. पण आज या तीन गरजा पाठीमागं पडलेल्या आहेत. आज आरोग्य सुद्धा तितकंच महत्वाची गरज आहे, त्याच्याशिवाय जगू शकत नाही. मला वाटतं जे काय 1000 1,500 लोक इथं बसलेत, मला वाटतं ह्याच्यातले 1950च्या पुढे तरी प्रत्येकाच्या खिशात एक गोळी असेल. सकाळी तरी घेऊन आला असेल, दुपारी तरी घ्यायची असेल, नाहीतर संध्याकाळी तरी घ्यायची असेल, किंवा काहीतरी अजून इन्सुलिन तरी घ्यायचं असेल, काहीतरी आहे. मला सांगा किती लोकांचं आरोग्य दणदणीत, गोळी नाही त्यांना 10 वर्षात घेतलेली, काय औषधाचं दवाखान्याचं तोंड सुद्धा बघितलेलं नाही, एकही व्यक्ती ह्या ठिकाणी नाही. आला नशीबवान आहे, एक जण आहे नशीबवान आहे. पण ह्या कॉम्पिटिशनच्या जगात पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, कॉम्पिटिशनचं जग आहे, आभासी जगात जगतोय आपण, भौतिक सुखाच्या मागे लागलोय, आपण अध्यात्माला फाटा दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी माणसाच्या शरीरावरती परिणाम करून चाललेल्या आहेत, हे विसरता कामा नये. आणि म्हणून फक्त आरोग्य शारीरिक दृष्ट्या सांभाळणं हेच आज जे समोर बसलेले त्यांचं काम नाही. समोरच्याला शारीरिक आणि मानसिक दोन्ही गोष्टींना आधार देणं गरजेचं आहे. कारण आज मानसिकदृष्ट्या लोक ढासळले, मानसिकदृष्ट्या ढासळले की त्याचा परिणाम शरीरावर होतो. आता एखाद्याला तुम्ही एक 4 तास बोलत बसा कंटिन्युअस, आला तुझं जरा चेहराच पडलेला दिसतोय, तुझं काय छातीत बितीत दुखतोय का, तुला काय त्रास होतो का, 4 तास त्याला उठू देऊ नका, कंटिन्युअस बोला, त्याला संध्याकाळपर्यंत अटॅक आल्याशिवाय राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे, हे मानसिक आहे, आभासी आहे. आणि म्हणून आपण जर एखाद्याला तीच पॉवर वेगळ्या रूपाने दिली, अरे तू पुढे चल, काही होणार नाही, बिंदास राहा, मी तुझ्या बरोबर आहे, एवढा दंडाकड आहे, तुला काय रोग आला का, चाल कामाला लाग, त्याला काहीच झालेलं नाही, तो कामाला लागतो. म्हणजे आपल्याला शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूने आपल्याला महाराष्ट्राचं आरोग्य सांभाळायचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आज एवढा छोटा जरी खडा पडला त्याचे पडसाद संपूर्ण भारतामध्ये उमटतात. आणि म्हणून आपल्याला जर भारताला दिशा द्यायची असेल तर सर्व व्यवस्थेमध्ये <clears throat> मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, माता भगिनीच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, ऊर्जेच्या बाबतीत असेल, पाटबंधाऱ्याच्या बाबतीत असेल, धरणांच्या बाबतीत असेल, पर्यावरणाच्या बाबतीत असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्राला लिडरशिप करावीच लागेल, त्या ठिकाणी आघाडी घ्यावीच लागेल, त्या ठिकाणी दिशादर्शक काम करावंच लागेल. आणि मगाशी जो ट्रामा केअरचं युनिटचं सांगितलं की गोल्डन आवर्स याच्याऐवजी आपल्याला ती संकल्पना गोल्डन मिनिटमध्ये आणावी लागेल. आणि ही संकल्पना मगाशी मी सांगितलं की राईट टू हेल्थ कशासाठी आणायचं होतं, जर 1 ट्रिलियनच्या अर्थव्यवस्था आपल्याला महाराष्ट्राला द्यायची असेल तर राईट टू हेल्थ, आरोग्य हा माझ्या सर्वसामान्य जनतेचा अधिकार, ही संकल्पना आपल्याला महाराष्ट्रात राबवावीच लागेल, ते काढल्याशिवाय पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी ट्रामा केअरचं माझी दुसरी संकल्पना होती की आरोग्य विभागानं स्वतःची वॉर रूम करायची, स्वतःच्या अँब्युलन्सेस करायच्या, फार खोलात जायची गरज नाही. ओला उबेरचं सॉफ्टवेअर काय असतं तुम्हाला माहिती आहे. आता मुंबईला पुण्याला आला आपण, त्या ओला उबेरच्या सॉफ्टवेअर बटन दाबलं, अक्षांश रेकॉर्ड दिलं जातं, त्या ठिकाणी त्याची टॅक्सी आपल्या दारात येऊन उभा राहते किंवा आपण जिथं उभा आहे तिथे येऊन उभा राहते. व्हेरी सिम्पल, बरोबर आहे. हीच संकल्पना आरोग्य विभागानं राबवली पाहिजे. आरोग्य विभागाच्या जे आपले आज 4-5 रिजन आहेत, महसुली रिजन किंवा आमच्या आरोग्याचे 8 रिजन आहेत, या रिजनमध्ये एक सब वॉर रूम, आमच्या आरोग्य जे काय आरोग्य भवन आहे आमचं मुंबईतलं, त्या ठिकाणी मेन वॉर रूम आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टला एक एक वॉर रूम. ज्या ठिकाणी आज माझ्या रस्त्यावरती किंवा माझ्या शेतावरती बांधावरती शेतकऱ्याला स्नेक बाईट झाला, साप चावला, साप चावल्यानंतर त्याच्याकडे आज घरोघरी मोबाईल आहे. मला वाटतं 13 कोटी जनता असेल तर जवळपास 20 कोटी मोबाईल असेल महाराष्ट्रात, त्यामुळे ते अडचण नाही. आणि त्या शेतकऱ्यांना 3 आकडे कुठलाही नंबर आपला डायल केला तर त्या गोल्डन आवर्स नव्हे, गोल्डन मिनिट्स, 15 ते 20 मिनिटांमध्ये तो अलाराम होऊन माझी आरोग्याची यंत्रणा त्या शेतकऱ्याला बांधावरती पोहोचली पाहिजे आणि त्या ठिकाणी त्याला ते फर्स्ट एड मिळालं पाहिजे. त्या ठिकाणची त्याची कंडिशन बघून अप्रोप्रिएट हॉस्पिटल किंवा जे काय असेल PHC वगैरे त्या ठिकाणी त्याला नेऊन त्या ठिकाणी त्याचा प्राण वाचला पाहिजे. ही साधी संकल्पना, ही सुद्धा संकल्पना माझी अपुरी राहिली आहे. तुम्ही बघितलं असेल गेल्या 2 वर्षामध्ये बाल मृत्यू दर ह्याच्यामध्ये भारतात महाराष्ट्र आम्ही 1 नंबरला नेला, माता मृत्यू दर ह्याच्यामध्ये महाराष्ट्र आम्ही पुन्हा 1 नंबरला दिला. आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये आज महाराष्ट्र भारतामध्ये पहिल्या 2 ते 3 मध्ये आहे, केरळ आणि तामिळनाडू फक्त आपल्या पुढे आहे. आपण इतकं अपग्रेड या ठिकाणी केलं.